आज वकील साहेब आज अचानक इथे? तर जीवाला सुद्धा समजत नसतं की यांना कोणी इन्व्हाइट केलं. तेव्हा आता नंदिनी आणि जीवा असं शॉक होऊन त्यांना बघतात. तेव्हा वकील साहेब म्हणतात की काय झालं, मला इन्व्हाइट करायचं नव्हतं का तुम्हाला? तेव्हा आता ते मेसेज दाखवतात. मग जीवाला समजतं की अच्छा, म्हणजे मी एक मेसेज फॉरवर्ड टू ऑल केल्यामुळेच तुम्ही इथे आला आहात. मग आता वकील साहेब जीवाला म्हणतात की पुन्हा एकदा तुम्ही नेहमीप्रमाणे माती खाल्लेली दिसते. त्यावर जीवाला असं आता थोडंसं गिल्ट वाटत असतं की खरंच मीच यांना बोलवले आणि मी असं दाखवतोय की यांनी इथे यायलाच नको हवं होतं. म्हणूनच आता जीवा चेहऱ्यावर आनंद दाखवत म्हणतो की वकील साहेब तुम्ही आला तर आम्हाला आनंद होईलच ना, पण नाही, आम्हाला असं वाटलं की तुमचं नक्कीच डिवोर्सच्या संदर्भात काही काम असेल म्हणून जरा घाबरलो होतो. तर आता वकील साहेब सांगतात की तसं नाही, पण आज जरा मी आश्चर्यचकित झालो आहे, कारण तुम्ही दोघांनी माझ्याकडे डिवोर्स साईन घेतला आहे, पण त्याबद्दल तुमच्या दोघांकडे बघून असं वाटत नाही की तुमच्यामध्ये काही मतभेद असतील. तुम्ही तर जोडीने एकत्र देवाची इथे प्रतिष्ठापना करताना मला दिसलात आणि मला आनंद झाला. आता ह्या देवासमोर मी हे मागणं घालणार आहे की डिवोर्स तर साईन झालेला आहे, पण पुढच्या 5 महिन्यात तुम्हाला देवाने काहीतरी सद्बुद्धी देऊन तो डिवोर्स मागे घेण्याची बुद्धी द्यावी, कारण तुमच्यामधलं हे नातं असंच बहरावं मलासुद्धा असं वाटायला लागलेलं आहे. त्यावेळेस नंदिनी आणि जीवाला काय बोलावं समजत नसतं. तर ते वकील साहेब म्हणू लागतात की मी आता तुमचा इथे इंटरव्ह्यू घेणार आहे. नंदिनी म्हणते काय? तर वकील साहेब म्हणतात की हो, मला आज असं वाटतं की बाप्पासमोर काही प्रश्न तुम्ही खोटं बोलणार नाही, खरं सांगाल आणि मला तुमच्याकडून काहीतरी जाणून घ्यायचं आहे. त्याच वेळेला आता नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघायचं नाही असं वकील साहेब सांगतात. तर आता वकील साहेब काहीतरी प्रश्न विचारणार. त्याच वेळेला आनंद निवासमधल्या सगळा स्टाफ जीवाकडे येतात आणि सगळेजण रिक्वेस्ट करू लागतात जीवाला की सर, तुम्ही आत्ता आल्यावर म्हणाला होतात की तुम्हाला मोदक खूप छान जमतात, मग आम्हाला मोदक बनवायला शिकवा, आत्ताच चला, आरतीची वेळ व्हायला आली. मग आता जीवा म्हणतो की काय करू वकील साहेब? तेव्हा ते म्हणतात की बरोबर आहे, वेळेनेच तुम्हाला तिकडे बोलवले, कारण मला फक्त पर्सनली नंदिनीबरोबर काही प्रश्न शेअर करायचे होते आणि बरोबर ह्या सगळ्या गवळणी आल्या आणि कान्हाला घेऊन गेल्या. तेव्हा नंदिनीला हसूच येतं. मग आता वकील साहेब म्हणतात की नंदिनी, मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, मला सांग की जीवामध्ये असं काय आहे की तू मतभेद करून त्याच्याबरोबर डिवोर्स घेत आहे? तुम्ही नक्की मुळात कोणत्या कारणामुळे डिवोर्स घेत आहेत? कारणं सांगायची अगोदर. त्यावर नंदिनी म्हणते की मी कसं सांगू तुम्हाला, कारणं माझ्याकडून नाही, त्यांच्याकडून कारण होतं, तुम्ही हवं तर त्यांना प्रश्न विचारा. मग आता वकील साहेब म्हणतात की म्हणजे तुमच्या मनात जीवाबद्दल आदर आणि आपुलकी आहेच, भावनासुद्धा आहेत, बरोबर ना? नंदिनी म्हणते होत्या, पण आता डिवोर्स साईन झाल्यापासून मी सगळं इग्नोर करत आले आहे, कारण मला हे माहिती आहे की 5 महिन्यानंतर आमचा डिवोर्स होणार आहे, मग एकमेकांमध्ये जीव तरी का अडकवायचा? आणि असे आमच्यामध्ये फक्त आता मैत्री आहे, एका रूममध्ये आम्ही फक्त घरच्यांना दाखवण्यासाठी राहतो.
त्यावेळेला वकील साहेब म्हणतात की नंदिनी, जीवाला तर मी विचारणारच आहे, पण मला असं वाटते की तुमची एकदम जोडी परफेक्ट आहे आणि तुम्ही ती निभावावी. जरी डिवोर्स साईन झाला आहे पण तुमच्याकडे विचार करण्याला वेळ आहे, तुम्ही विचार करून एक निर्णय घेऊ शकतात. नंदिनी म्हणते पाहूयात पुढे काय होईल ते. तर वकील साहेब म्हणतात की का लग्नानंतर तुमच्यात नाही होणार का प्रेम? नंदिनीकडे उत्तरच नसतं, कारण डिवोर्स घेण्यामागे मुळात जीवाच कारणीभूत असतो, त्यामुळे नंदिनीला काहीच बोलायचं नसतं. दुसरीकडे आता काव्या आणि जीवा फोटोशूट करत असताना त्यांच्या काउन्सिलर तिथे आलेले असतात. त्यांना पाहून काव्या आणि पार्थला खूप मोठा धक्का बसतो, कारण यांना आपण बोलवलंच नव्हतं असं त्यांना वाटू लागतं. तर आता त्या काउन्सिलरला बघून मानिनी येतात आणि अचानकच त्या काउन्सिलरला पाहून त्यासुद्धा आता पार्थ आणि काव्याला विचारतात, काय रे मुलांनो, ह्या कोण आहेत आता? मी तर कधी पाहिलं नाही यांना. त्यावेळेस आता पार्थ आणि काव्या खूप घाबरलेले असतात, कारण त्यांना असं वाटतं की आता ह्या काउन्सिलर स्वतःच्याच तोंडून सांगून देतील की आम्ही यांच्याकडे डिवोर्स साईन केला आहे आणि घरात खूप मोठं विघ्न येऊ शकतं. त्यामुळे काव्या खूप घाबरते आणि पार्थला पटकन उत्तर दे असं सांगायला लागते. त्यावेळेस पार्थ म्हणतो की आई, अगं ह्या ना काव्याच्या टीचर आहेत. तेव्हा मानिनी म्हणते हो का, अरे बापरे, मग तर तुमचं स्वागतच आहे. मग सांगा बरं आमची काव्या कशी आहे अभ्यासात, तिला कोणकोणते विषय आवडतात आणि तुम्ही मुळात कोणता विषय शिकवतात, असं मानिनी आता त्या टीचरला प्रश्न विचारू लागते. तेव्हा त्या टीचर मनात विचार करतात की अच्छा, म्हणजेच यांच्या घरच्यांना माहिती नाही आहे यांनी डिवोर्स साईन केला आहे, मी टीचर आहे असं बोलताय म्हटल्यावर आता मला ही गाडी पुढे ढकलवावीच लागेल. म्हणून त्यासुद्धा म्हणतात की हो, मी टीचर आहे काव्याची, तुमची काव्या फार काही एवढी हुशार वाटत नाही आहे मला, कारण सध्या तिला मॅथ्स काहीच जमत नाही, खूप कच्ची आहे ती मॅथ्समध्ये. मग मानिनी म्हणतात अय्या हो का, मग ती होईल ना पण IAS, तिचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करू शकेल का ती? त्यावेळेस त्या टीचर म्हणतात की असं नाही, अजून सुरुवात आहे आणि मुळात तिचं लग्न आत्ताच झालेलं आहे. मला असं वाटतं की लग्नानंतर जरा विचार बदलतात आणि वेळसुद्धा आपण कमी देतो, त्यामुळे कदाचित तिची गडबड होऊ शकते. पण मला असं वाटतं की ती हुशार तर आहे, बाकी विषयांमध्ये तिच्याकडे खूप चांगलं चांगलं नॉलेज आहे. फक्त मॅथ्स असा विषय आहे की तो आपल्याला प्रॅक्टिस करून सुधारावा लागतो आणि त्यासाठी जर तिला वेळ नसेल तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तिला तिचं स्वप्न पूर्ण करायला तुम्ही स्वतः सपोर्ट करा, कारण घरच्यांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो एका व्यक्तीमागे आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर मॅथ्स काय अख्खं नातंसुद्धा ती निभावू शकते. कारण अभ्यासाचं पण असंच असतं, जसं आपण प्रॅक्टिस करून अभ्यास हा पुढे पुढे नेतो तसं नात्यांचं असतं की नात्यांना जितका वेळ देऊ तसं तसं ते बहरत जातं. मग आता काव्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहू लागतात, कारण काउन्सिलर त्यांना नात्यांविषयी ज्ञान देत असतात. तर मानिनी म्हणतात की ठीक आहे, तुम्ही बोला, आता मला खूप काही कामं आहेत, मी जाते. आता मानिनी पाठोपाठ काव्या पण म्हणते की मॅडम तुम्ही आला आहात, आम्हाला आनंद झाला आहे, पण ना आज खूप बिझी आहे मी, मला ना गणपतीसाठी नैवेद्याला पुरणपोळी बनवायची आहे, मी जाऊ का जरा किचनमध्ये, तुम्ही बसा. मग आता त्या काउन्सिलर म्हणतात की ठीक आहे ना, असंही मला मिस्टर पार्थबरोबर बोलायचं आहे, तू तुझ्या कामाला लाग. मग काव्यासुद्धा किचनमध्ये निघून जाते.
इकडे आता ती काउन्सिलर पार्थला विचारते की काय रे, तुम्ही दोघंजण डिवोर्स घेत आहात, पण मी जेव्हा आले तेव्हा तर तू काव्याचे फोटो काढत होते, त्याचं कारण काय? जर एखाद्या व्यक्तींमध्ये डिवोर्स होत आहे तर ते एकमेकांना इतका कसा वेळ देऊ शकताय? तुमच्यामध्ये काहीच मतभेद नाही आहेत असं मला बघून वाटतंय, मग तुम्ही खरंच डिवोर्स घ्यायला सिरियस आहात का? त्यावेळेला पार्थ म्हणतो की काय सांगू तुम्हाला, डिवोर्स साईन करायला ह्या काव्याने मला भाग पाडले, कारण तिचे आणि माझे विचार नाही जुळत. ती खूप गुरगुरणाऱ्या मांजरीसारखी आहे आणि मी मात्र शांत, आणि तिला मुळात रस नाही आहे माझ्यात. लग्न झाल्यापासून तिने मला खूप टोमणे देणं, टॉर्चर करणं, त्रास देणं हेच चालवलं होतं आणि म्हणूनच कुठेतरी मी स्टॉप होऊन हा निर्णय घेतलेला आहे. पण याला सर्वस्वी आमच्या दोघांचाही निर्णय हाच आहे की आम्हाला डिवोर्स साईन करायचा होता आणि आम्ही तो केलेला आहे. आणि याच्या पुढचं मला माहिती नाही काय होणार आहे ते. पण मैत्रीच्या बाबतीत तुम्ही म्हणाल ना तर मी खूप नशीबवान आहे की मला काव्यासारखी मैत्रीण मिळाली, कारण खरंच ती खूप वेगळी आहे आणि समजूतदार. भले ती गुरगुर करत असेल पण जेव्हा मदत करायची तेव्हा ती खूप मदत करते आणि मला तिचा स्वभाव खूप आवडतो, कारण ती खूप मोकळी आहे, मनात काही ठेवत नाही, सरळ आपलं बोलायचं आणि राग रुसवा दूर करायचा. म्हणून मला काही वाटत नाही आणि मला तिची खूप सवय झाली असं तो सांगत असतो. तेव्हा काउन्सिलर बाईंना आश्चर्य वाटतं. ते म्हणतात की खरंच जगात मी पहिल्यांदा अशी केस घेतली आहे की त्यांनी डिवोर्स तर साईन केला आहे पण एकत्र राहून मैत्री निभावत आहे. खरंच तुमच्या नात्यांचं मला काही समजतच नाही, पण मी देवाला आता एवढीच प्रार्थना करणार आहे की तुमच्यामधले मतभेद दूर होऊ देत आणि तुम्ही जसे मैत्रीमध्ये परफेक्ट आहात ना तसंच एक नवरा बायको म्हणून उद्यासुद्धा परफेक्ट व्हाल अशी मला खात्रीसुद्धा आहे. त्यावेळेस आता त्यांना काव्याची परीक्षा घ्यायची असते. काव्या आता किचनमधून बाहेर आलेली असते. ती म्हणते की मॅडम तुम्ही बसा हां, आज जेवण करूनच जा, झाल्या पुरणपोळ्या. त्यावेळेस आता त्या म्हणू लागतात की तुला पुरणपोळ्या जमतात काव्या? तर ती म्हणते की हो मॅडम जमतात ना मला, कारण लग्नाआधी ना मी अशी कामं केलेली आहेत. मला लग्नाआधी ना नंदिनीला खुश ठेवायला खूप आवडायचं, कारण ती माझी मोठी बहीण होती आणि ती जॉब करायची ना, म्हणूनच मी असे वेगवेगळे पदार्थ बनवून बघायची आणि नंदिनीला त्यातला एखादा पदार्थ खूप आवडला आणि तिने कौतुक केलं ना, मग विचारूच नका मला किती आनंद व्हायचा ते. आणि आजसुद्धा मला खूप आनंद झाला आहे की मला पुरणपोळ्या अगदी परफेक्ट जमलेल्या आहेत. मग आता ते अचानक काव्याला म्हणतात की काय गं, बहिणीला जेव्हा आनंद व्हायचा तेव्हा तुला खूप आनंद व्हायचा ना, मग आज पार्थने तुझं कौतुक केलं तर तुला आनंद होईल का? त्यावेळेला काव्याला प्रश्नच पडतो की आता यांना कसं सांगू आमच्या नात्यांमध्ये किती म्हणजे दुरावा होता तरीसुद्धा आम्ही तो मिटवलेला आहे. काव्या एवढंच म्हणते की हे बघा, मला मैत्रीच्या बाबतीत म्हणाल तर पार्थ हे खूप परफेक्ट आहेत. लगेचच त्या म्हणू लागतात की काय परफेक्ट आहे, मी आल्यापासून बघते काय कामं केलीत गं त्याने, आणि असंही तो रिकामटेकडा आहे, करतो तरी काय तुझा नवरा, तुझा नवरा फक्त टाईम वेस्ट करतो का? असं त्या उलटसुलट बोलू लागतात, कारण त्यांना काव्याची परीक्षा घ्यायची असते. आता काव्याला त्यांचं बोलणं सहन नाही होत. ती म्हणते की मॅडम अहो तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही अजून पार्थला ओळखलेलं नाही आहे. आणि मी काय म्हणते, तुम्ही जर का पार्थबद्दल संपूर्ण माहिती मिळवलेलीच नाही तर अंदाज का लावताय? ते तसे नाही आहेत, ते बिझनेस सांभाळतात, एक मोठा बिझनेस, आणि बाबांबरोबर त्यांनी पार्टनरशिपसुद्धा घेतलेली आहे. ते रिकामे नाही आहेत आणि मला अभ्यासाच्या बाबतीत बिलकुल डिस्टर्ब करत नाहीत ते. आत्ता पण तुम्ही बघताय ना, पाहुण्यांना सगळं स्वागत वगैरे करताय, सकाळी त्यांनीच माझे फोटो काढले, असं काही बोलू लागते. तेव्हा आता लगेचच त्या काउन्सिलर म्हणतात की काव्या, तुझ्या नवऱ्यावर इतका विश्वास आहे का गं तुझा? मग मला सांग की तुम्ही डिवोर्स का साईन केलात? का घ्यायचं आहे तुला डिवोर्स? त्यावेळेला आता काव्याकडे उत्तर नसतं. ती म्हणते की मला नात्याच्या बाबतीत नाही माहिती, पण मैत्रीच्या बाबतीत ते माझ्यासाठी खूप परफेक्ट आहेत आणि आता आमच्यामध्ये मैत्री झाली आहे. लगेचच त्या काउन्सिलर म्हणतात की मग ह्या 5 महिन्यामध्ये विचार करून डिवोर्स मागे घेऊ शकतेस? आणि मला सुद्धा तेच वाटतं की हेच योग्य आहे. अगं, ज्या पार्थला कोणीच कंटाळत नाही त्या पार्थला तू इतक्या लवकर कशी काय कंटाळली आहेस? तोच तुझ्यासाठी योग्य जोडीदार आहे काव्या, विचार कर, विचार करून हा डिवोर्स मागे घे, असं म्हणून त्या निघून जातात. आणि काव्या मात्र विचार करत बसते की ह्या जे काही बोलल्या ते सत्यच आहे, खरंच पार्थ हे खूप चांगले आहेत. पण मग त्या आत्ता असं म्हणाल्या की आपल्याला वाचवायला युनिव्हर्सनेच असे लोकं पाठवलेले असतात. मग माझ्या संकटावर मात करायला माझं पहिलं प्रेम विसरून मला युनिव्हर्सने सुखी संसार करण्यासाठी पार्थला पाठवलं आहे का? मग जर असं असेल तर पार्थला मी ॲक्सेप्ट करेलच आणि होईल लग्नानंतर प्रेम, असं काव्यासुद्धा म्हणू लागते तिच्या मनाशीच. प्रेक्षकांनो, आता खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. काव्य आणि नंदिनीच्या मनामध्ये जीवा आणि पार्थबद्दल कुठेतरी भावना निर्माण व्हायला लागल्या आहेत. लवकरच डिवोर्स मागे घेऊन त्यांच्या नवीन संसाराला सुरुवात होणार का, हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणारच आहे. तेव्हा आता वसू आणि रम्या कितपत प्लॅन करत जातात आणि त्या प्लॅनवर नंदिनी आणि काव्या कशा प्रकारे मात करते हे सुद्धा आपण काही भागांमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण इथेच थांबतोय, भेटूया उद्याच्या भागात. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच डेली प्रोमोसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.